Tak ada, jadi mungkin tidak bisa काय आहेत भावना तुमच्या सकाळी तुम्हाला ज्यावेळी दादा घटना मिळाली कसं कसं बघत दादांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहते प्रत्येक ठिकाणी कार्यक्रमाला वेळेत पोचणारे दादा वेळेआधीच निघून गेले खरं तर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या बैठका चालू आणि त्या प्रचाराची तयारी चालू होती आमच्या काही कार्यकर्त्यांना भेटण्यासाठी वेळ मागितला दादांनी आम्हाला उद्याची वेळ दिली होती माझा राज्य महिला आयोगाचं वर्ध्यापन देण्याचा कार्यक्रम दहा तारखेला होता त्या कार्यक्रमाला येण्याचा शब्द दादांनी दिला होता खरं तर या कोणत्याच गोष्टीवर विश्वास बसत नाही आम्ही सगळेच कार्यकर्त्यांनी शब्द झाले आधी ते उपस्थित असणाऱ्या सगळ्यांच्या डोळ्यात अश्रू डबडपत आहेत दादा आज सकाळपर्यंत होते उद्यापासून दादा नसणार आहेत दादा विना महाराष्ट्र कसा असेल खरं दादाशिवाय महाराष्ट्र ही कल्पना आम्ही कार्यकर्ते करू शकतो विरोधकांना पण दादा हा व्यवस्था वाटायचे राजकारणातले रोखोक स्पष्ट ठेवत होते दादा आणि राजकारण झालं गेलं सोडून त्या पुढं चालं म्हणत विरोधकांनाही आपलंच करणारे दादा होते त्याच्यामुळे महाराष्ट्राचा प्रत्येक माणूस हळतोय खरंतर उज्ज्वल महाराष्ट्राचं स्वप्न दादांनी दाखवलं आणि ते पूर्ण करण्यासाठी रात्रंदिवस ते कष्ट करत होते त्याच्यामुळे दादांशिवाय महाराष्ट्राची कल्पनाच होऊ शकत नाही राजकारणाची कल्पना होऊ शकत नाही महाराष्ट्र पूर्णतः दादांसाठी आज हळतोय विरोधकांनाही दादा हवे होते असं ताई चाकणकर यांचं मत आहे दादा उद्यापासून नसणार आहेत मात्र दादांची कमी कायमस्वरूपी महाराष्ट्राच्या राजकारणात भासणार हे मात्र नक्कीच कॅमेरामन वसीमचा इमती आज माझ्यावर आज तक बारामती